नमस्कार मंडळी, उठायला उशीर झाला की प्रत्येकजण नाश्त्याला काहीतरी झटपट बनवायचा विचारच करतो, म्हणजेच की पोहे, उपमा, झटपट रव्याचे डोसे. पण मी तुम्हाला रव्याचा किंवा कोणतेही पीठ व इनो सोडा दही न वापरता असा मस्त जाळीदार डोसा बनवून दाखवणार आहे. दिसायला छान तर आहेच, पण खाण्यासाठीही टेस्टी आणि सोबतच अशी भाजी व थोडीशी वेगळ्या पद्धतीची आंबट चटपटीत तिखट अशी चटणी किंवा ह्याला तुम्ही रायता सुद्धा बोलू शकता. तर मंडळी, जास्त वेळ न लावता लगेच रेसिपी बनवायला घेऊ. आता हा कुरकुरीत आणि मस्त टेस्टी डोसा बनवण्यासाठी इथे मी एक कप मसूरची डाळ घेतलेली आहे. म्हणजेच की जे ऑरेंजवाली असते ना, नारंगी रंगाची, ती मसूरची डाळ घ्यायची आहे. छिलतेवाली घेतली तरी चालेल. आणि ही वाटी मी कपाच्या मापाप्रमाणे सेट करून ठेवलेली आहे. वजनी प्रमाणामध्ये सव्वा दोनशे ग्राम मसूरची डाळ आहे, म्हणजेच की पाव किलो इतकं तुम्ही समजून जावा ना ही डाळ आहे. आता ह्या डाळीला आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. मी माझ्या क्वांटिटीनुसार ही डाळ घेतलेली आहे. या डाळीचं माप पूर्णपणे तुम्ही अंदाजे घेतलं तरी चालेल. आणि जितक्या प्रमाणामध्ये ही डाळ मी घेतलेली आहे तितक्या प्रमाणामध्ये लहान आकाराचे डोसे बनवला तर दहा ते बारा डोसे बनतात आणि तुम्ही मोठ्या आकाराचे डोसे बनवला तर सहा ते सात डोसे आरामात बनतील, म्हणजे दोन ते तीन जणांचा नाश्ता हा होऊ शकतो. आता ह्या डाळीला आपल्याला स्वच्छ पाण्याने दोन ते तीन वेळा धुवून घ्यायचं आहे. जो काही ह्याच्यामधला कचरा आहे तो निघून जायला पाहिजे. आता ह्याला मी दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घेतो. डाळीला स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि स्वच्छ धुण्या अगोदर डाळीला एकदा पाकडून घ्या, म्हणजेच की चांगल्या प्रकारे निवडून घ्या. ह्याच्यामध्ये बारीक बारीक आळ्या असतात किंवा किडे असतात, ते दिसणार नाहीत. एकदा निवडून घेतलं की त्याच्यामधले किडे आणि आळ्या काढून टाकायच्या आहे. आता ह्या डाळीला तुम्ही वाटलंच तर एक पाच ते दहा मिनिटापर्यंत भिजत ठेवू शकता किंवा ह्याला असंच वाटलं तरी काही हरकत नाही, ह्याला भिजत ठेवायची सुद्धा गरज नाही. आणि गरम पाणी किंवा कोमट पाणी नाही वापरलं तरी काही हरकत नाही. झटपट ही रेसिपी पाच ते दहा मिनिटांमध्ये तयार होते. पण मी याला थोड्याशा पाण्यामध्ये म्हणजेच की रूम टेम्परेचर पाण्यामध्ये डाळ डाळ बुडेल इतकं आपण पाणी भरलेलं आहे याच्यामध्ये आणि थोडा वेळ ह्याला बाजूला ठेवणार आहे आणि त्या वेळेमध्ये मी झटपट पुढची तयारी सुद्धा करून घेणार आहे. आता इथे मस्त तुम्हाला चटपटीत चटणी बनवून दाखवतो किंवा तुम्ही ह्याला रायता बोललं तरी चालेल. मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि त्यामध्ये दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या आहे. सोबतच तिखटपणासाठी सहा ते सात हिरव्या मिरच्या घ्यायच्या किंवा लाल मिरच्या सोबत घेतलं तरी चालेल किंवा फक्त हिरव्या मिरच्या तुम्ही वापरलं तरी चालेल. लाल मिरच्या सुद्धा ओल्याच आहेत बरं का, नाहीतर तुम्ही सुक्या वापरणार आणि तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. एक चमचा जिरे वापरायचे आहेत, चवीनुसार मीठ आणि इथे भरपूर प्रमाणामध्ये कोथिंबीर वापरायचं आहे आणि पाणी न वापरताच एकदम कोरडं वाटण आपल्याला वाटून घ्यायचं आहे. जितकं जमेल तितकं आपल्याला ह्याला बारीक करून घ्यायचं आहे. तर पाहू शकता मंडळी, हे वाटण असं कोरडं वाटून घ्यायचं आहे आणि इतकं बारीक वाटून घेतलेलं आहे. शक्य असेल तितकं बारीक वाटायचं किंवा थोडंसं जाडसर ठेवलं तरी काही हरकत नाही. आता इथे अगोदरच मी तेल गरम होण्यासाठी ठेवलं आहे पॅनमध्ये आणि दोन चमचे तेल घ्यायचं आहे आणि तेल गरम चांगल्या प्रकारे झालं की एक चमचा मोहरी टाकायची आहे आणि सोबतच पाव चमचा हिंग टाकायचे आहे. आता ह्या सोबतच आपण वाटून ठेवलेलं वाटण ह्याच्यामध्ये काढून घ्यायचं आहे आणि ह्या वाटणाला आपल्याला तेलामध्ये एक ते दोन मिनिटापर्यंत भाजून घ्यायचं आहे, म्हणजेच की परतून घ्यायचं आहे. म्हणजेच की मिरचीचा आणि लसणाचा चांगल्या प्रकारे कच्चेपणा निघून जायला पाहिजे. जास्तही भाजून घेऊ नका, नाहीतर हे वाटण करपून जाईल.
दोन ते सव्वा दोन मिनिटापर्यंत या वाटणला चांगल्या प्रकारे भाजून घेतलेला आहे, म्हणजेच की याचा कच्चेपणा संपूर्ण निघून गेलेला आहे आणि रंग सुद्धा वेगळा झालेला नाही बरं का. आता गॅस बंद करायचा आहे आणि या वाटणला थोडंसं थंड करून घ्यायचं आहे. असं हे वाटण थंड झालं की यामध्ये आपल्याला शंभर ग्राम फेटलेली दही वापरायची आहे. दहीला चांगल्या प्रकारे फेटून घ्या आणि वाटण थंड झाल्यावरच गॅस बंद करूनच ह्याला एकजीव करून घ्यायचा आहे. किंवा तुम्ही गॅस चालू करून आणि वाटण गरम असलं की ह्याच्यामध्ये दही टाकला तर दही फाटण्याची जास्त शक्यता आहे. आता वाटणला चांगल्या प्रकारे अगोदर एकजीव करायचा आहे. मंडळी, दही जास्त आंबट घ्यायची नाही बरं का, दही कमी आंबट घ्यायची आहे. तुम्ही जास्त आंबट दही घेतला तर पन्नास ग्रामच ह्याच्यामध्ये दही वापरायचे आहे. असं चांगल्या प्रकारे एकजीव झाल्यावरच आपल्याला गॅस चालू करायचा आहे, नाहीतर गॅस अगोदरच चालू ठेवला आणि वाटण गरम असेल तर मी तुम्हाला सांगितलेलंच आहे ही चटणी बिघडू शकते, म्हणजेच की हा रायता बिघडू शकतो. आता चांगल्या प्रकारे एकजीव करायचा आहे आणि वाटलंच तर याच्यावर शेवटी थोडीशी बारीक कापलेली हिरवी कोथिंबीर वापरू शकता किंवा कसुरी मेथी वापरू शकता. पण मी याच्यामध्ये अगोदरच हिरवी कोथिंबीर वापरले असल्यामुळे ह्याच्यामध्ये काहीच जिन्नस वापरणार नाही. असेच ही चटणी एकदम चवीला टेस्ट लागते. तुम्ही ह्याला चपाती बरोबर खाऊ शकता. घरी कोणतीही भाजी शिल्लक नसेल किंवा बनवली नसेल तर चपाती किंवा पराठे किंवा थालीपीठ पराठ्याबरोबर सुद्धा खाऊ शकता. इतकी चवीला एकदम टेस्टी लागते. अशा पद्धतीने हे संपूर्ण चटणी म्हणजेच की हा रायता तयार झाला की ह्याला एका प्लेटमध्ये काढून थंड करूया. तर इथे डोस्याची भाजी बनवायसाठी इथे मी नॉनस्टिक पॅन घेतलेला आहे आणि त्यामध्ये जवळपास दोन ते तीन लहान चमचे तेल घ्यायचं आहे. तेल गरम झालं की ह्याच्यामध्ये जवळपास अर्धा ते एक चमचा मिक्स मोहरी जिरा टाकायची आहे आणि मोहरी जिरा चटकायला लागले की एक चमचा उडदाची डाळ आणि एक चमचा चण्याची डाळ वापरायची आहे. सोबतच तिखटपणासाठी इथे दोन मिरच्या मी बारीक कापून घेतलेल्या आहेत. फ्लेवर चांगला येण्यासाठी पाव चमचा हिंग वापरायची आहे आणि थोडेसे कढीपत्ता टाकल्यावर गॅसला एकदम मंद आचेवर करून चण्याच्या डाळीला चांगल्या प्रकारे परतून घ्यायचं आहे. म्हणजे दोन्ही डाळींना चांगल्या प्रकारे परतून घ्यायचं आहे, जेणेकरून हे चांगल्या प्रकारे नरम व्हायला पाहिजे आणि मस्त शिजायला पाहिजे. कडक जरा सुद्धा लागायला नाही पाहिजे. ही महत्त्वाची टीप तुम्ही लक्षात ठेवा. आणि इतकंही शिजवून घेऊ नका की ह्या डाळी करवट लागायला पाहिजे भाजी खाताना. तर जवळपास एक ते दीड मिनिटं झालेली आहे. डाळीचा रंग पूर्णपणे चेंज झालेला आहे, म्हणजे डाळीचा कच्चेपणा पूर्ण निघून गेलेला आहे. आता ह्या वेळेस मी इथे एक मोठ्या आकाराचा कांदा असा उभा कापून घेतलेला आहे. वाटलंच तर तुम्ही बारीक कापून घेऊ शकता. आणि सोबतच अर्धा चमचा आलं लसणाची पेस्ट टाकल्यावर कांद्याला सुद्धा आपल्याला चांगल्या प्रकारे परतून घ्यायचा आहे. पूर्णपणे कच्चा वास जाईपर्यंत आणि कच्चेपणा जाईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तुम्ही वाटलंच तर कांद्यासोबत थोडंसं टमाटर सुद्धा वापरू शकता, तुमच्याकडे अवेलेबल असेल तर. माझ्याकडे अवेलेबल नव्हतं म्हणून मी फक्त कांदा वापरत आहे. तर जवळपास दीड मिनिटं झालेली आहे. कांद्याचा पण कच्चेपणा पूर्णपणे निघून गेलेला आहे आणि कच्चा वास सुद्धा चांगल्या प्रकारे निघून गेलेला आहे. आता ह्या वेळेस इथे आपल्याला अर्धी वाटी पाणी वापरायचं आहे. आपल्याला या भाजीमध्ये थोडासा पातळपणा पाहिजे म्हणून अर्धी वाटी पाणी वापरायचं आहे आणि सोबतच पाव चमचा हळद वापरायचा आहे आणि पुन्हा चांगल्या प्रकारे या सर्व जिन्नसांना एकजीव करायचा आहे. भाजी जशी जशी तयार झाल्यानंतर थंड होणार तेव्हा आपोआप घट्टपणा येणार, म्हणून थोडंसं ह्याच्यामध्ये पाणी अगोदर वापरायचंच आहे. शिवाय पाणी वापरल्याने हे मसाले जळणार नाहीत.
तर पाण्यामध्ये सर्व जिन्नस चांगल्या प्रकारे एकजीव झालेले आहेत आणि एकाच मिनिटापर्यंत पाण्यामध्ये पुन्हा शिजवून घेतलेला आहे. आता यामध्ये आपल्याला बटाटा वापरायचा आहे. दोन उकडलेले बटाटे घेतलेले आहे हाताने मॅश करून, आणि किसून घ्यायचं नाही इतकं लक्षात ठेवा, हाताने मॅश करूनच घ्यायचं आहे. थोडंसं मोठाड मोठाड मॅश करून घ्या, म्हणजे थोडंसं जाडसर मॅश करून घ्या, जास्त पातळ मॅश करू नका. आणि चांगल्या प्रकारे पुन्हा याला एकजीव करायचं आहे. झटपट अशी उडुपी स्टाईल ही भाजी आहे आणि साऊथ इंडियामध्ये अशाच पद्धतीने डोशाबरोबर भाजी बनवली जाते. एकदा माझी ही रेसिपी ट्राय करा आणि वाटलंच तर तुम्ही मुलांच्या डब्यासाठी सुद्धा अशी बटाट्याची भाजी बनवून देऊ शकता, मुलांना भरपूरच आवडेल. असं पाणी मिक्स करून ही साऊथ इंडियासारखी भाजी तुम्ही केला डोशाबरोबर तर खाताना जरासुद्धा कोरडी लागणार नाही. आणि मस्तपैकी तीस ते चाळीस सेकंदापर्यंत मी ह्याला एकजीव केल्यावर पूर्णपणे ही बटाट्याची भाजी तयार झालेली आहे. चला तर मंडळी, गॅस बंद करूया व ह्याला एका प्लेटमध्ये काढून थंड करून घेऊया. आता इथे डाळ ही चांगली व्यवस्थित थोडीशी नरम पडलेली आहे, पाहू शकता. आणि ह्या डाळीला जास्त वेळ भिजवायची गरजच नसते. मी पहिलं सुद्धा सांगितलेलं आहे तुम्हाला, नाही भिजत ठेवलं तरी काही हरकत नाही, कारण की हे लवकरात लवकर नरम पडते, धुतल्यानंतर सुद्धा नरमच पडते. आता ह्याच्यामधलं थोडंसं पाणी आपल्याला वेगळं करायचं आहे, संपूर्ण पाणी वेगळं करू नका. आता इथे मोठंसं मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला संपूर्ण डाळ काढून घ्यायचं आहे. तुम्ही लहान मिक्सरचं भांडं वापरत असाल तर दोन टप्प्यामध्ये ह्याला तुम्ही वाटून घेऊ शकता. इथे मी मोठं मिक्सरचं भांडं वापरत आहे म्हणून संपूर्ण डाळ एकदाच वाटून घेत आहे. आता ह्यासोबतच एक ते दीड चमचा जिरे वापरायचे आहे, एक इंच आलं बारीक तुकडे करून घ्या. आता ह्याच्यामध्ये पाणी टाकायची काहीच गरज नाही आणि ह्याला एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे. मसूर डाळीला वाटून झालं की ह्याचं बॅटर आपल्याला मोठ्याशा भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे आणि याची कन्सिस्टन्सी पाहू शकता, मी अशी सरसरीत ठेवलेली आहे. आणि थोडंसं रवाळ वाटलं गेलं तरी चालेल, जास्तही रवाळ वाटून घेऊ नका बरं का, हलकंसं रवाळ पाहिजे, म्हणजे बारीक रव्यासारखं रवाळ असलं तरी काही हरकत नाही. ह्या बॅटरचे तुम्ही दोन पद्धतीने डोसे बनवू शकता. एक तर तुम्ही पेपर डोसा बनवू शकता हॉटेलसारखा, आणि दुसरं म्हणजे जाळीदार रव्यासारखा रवा डोसा बनवू शकता, म्हणजे वरतून जाळी पडलेली असते ना थोडीशी, तसा डोसा बनवू शकता. आता ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि हे बॅटर थोडंसं मला घट्टच वाटत आहे म्हणून ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकत आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकून ह्याला खंगाळून घ्या, चिटकलेलं बॅटर संपूर्ण बाहेर येईल. आता चांगल्या प्रकारे ह्याला एकजीव करायचं आहे, म्हणजे मीठ सुद्धा चांगल्या प्रकारे एकजीव होईल आणि दोन मिनिटापर्यंत एका बाजूने हे बॅटर फेटून घ्यायचं आहे, म्हणजेच की बॅटर एकदम हलकं फुल होईल आणि जाळी पडण्यास जास्त मदत होईल. ना इनो वापरायचा, ना सोडा वापरायचा, ना दही वापरायचा आहे, ना रवा वापरायचा, ना बेसन, ना कोणतं पीठ. सकाळी उठायला उशीर झाला आणि डोसे खाण्याची इच्छा झाली, पण हा डोसा बनवताना तुम्हाला कोणतेही जिन्नस भिजत ठेवायची गरज नाही. झटपट तुम्ही पाच ते दहा मिनिटांमध्ये फटाफट असे डोसे बनवू शकता आणि हा डोसा बनवताना जास्त वेळ कुरकुरीत राहणार नाही, पण टेस्टी एकदम भरपूर लागणार. एकदा ही रेसिपी बनवून ट्राय करा आणि माझी रेसिपी आवडल्यास माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. सबस्क्राईब केल्यानंतर बाजूची घंटी नक्की दाबा, जेणेकरून प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल. आणि पाहू शकता मस्त असं हे पीठ हलकं फुल झालेलं आहे आणि बॅटरची कन्सिस्टन्सी पुन्हा एकदा पाहू शकता अशी सरसरीत ठेवायची आहे. चला तर मंडळी फटाफट मी तुम्हाला आता डोसे बनवून दाखवतो. मंडळी इथे डोसे बनवण्यासाठी मी स्पेशल डोसा तवा पॅन वापरला आहे. तुम्ही नॉनस्टिक तवा पॅन वापरला तरी चालेल. आणि वरतून आपल्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे तव्याला आणि चांगल्या प्रकारे कडकडीत गरम करून घ्यायचं आहे, जेणेकरून तव्यामधून धूर निघायला पाहिजे. तोपर्यंत ह्याच्यावर बॅटर नाही सोडायचा बरं का, नाहीतर तुम्ही बॅटर सोडणार तर तव्याला डोसा शंभर टक्के चिटकणार. तव्यामधून धूर निघायला लागला की गॅस आपल्याला मध्यम आचेवर करायचा आहे आणि एकदा बॅटरला ढवळून घ्यायचा आहे. आणि पेला वाटीने तुम्हाला ह्याच्यावर बॅटर सोडायचं आहे. हलक्या हाताने असं अगोदर कडेने बॅटर सोडायचं आहे, नंतर मधोमध बॅटर सोडायचं आहे. पाहू शकता एक धार लावायची आहे आणि बॅटर सुकायची आपल्याला वाट पाहायची आहे. तर मंडळी आपण पाहू शकता वरतून बॅटर सुकलेला आहे. आता कडेने आपल्याला ह्याचा तेल सोडायचं आहे. एक एक थेंब तेल सोडायचं आहे आणि मधोमध सुद्धा थोडंसं तेल सोडायचं आहे. आता एक ते दीड मिनिटापर्यंत आपल्याला याला चांगल्या प्रकारे भाजू देऊ, जेणेकरून वरतून रंग एकदम चेंज व्हायला पाहिजे. तर आपण पाहू शकता दीड ते दोन मिनिटं झालेली आहेत आणि डोसा पहा बाजूने कसा उठलेला आहे. असं चांगल्या प्रकारे वेळ देऊन तुम्ही याला भाजून घेतला तर अजिबात तव्याला चिटकणार नाही. आणि एक गोष्ट तुम्हाला खात्रीने सांगतो, तवा चांगल्या प्रकारे कडकडीत गरम व्हायला पाहिजे. कडकडीत गरम झाल्यावरच ह्याच्यावर बॅटर सोडायचं आहे. तुम्हाला आणखीन कुरकुरीतपणा हवा असेल ह्या डोस्यामध्ये तर तुम्ही ह्याच्यामध्ये दोन ते तीन चमचे बारीक रवा वापरला तरी काही हरकत नाही. रवा वापरल्यावर तुम्हाला एक दहा ते पंधरा मिनिटापर्यंत याला भिजत ठेवणं फारच गरजेचं आहे. पाहू शकता किती मस्त कुरकुरीतपणा आलेला आहे आणि दिसायला जितका जबरदस्त दिसतो तितकाच खाण्यासाठी एकदम टेस्टी होतो. पाहिलं ना मंडळी, आता अशाच पद्धतीने उरलेल्या बॅटरचे संपूर्ण डोसे बनवून घेतो आणि याला एका प्लेटमध्ये काढून ठेवतो. सकाळी सकाळी असे डोसे भेटले की प्रत्येक जण दही, इनो, सोडा नाही वापरणार आणि झटपट असे डोसे नक्की बनवणार. आणि घरामध्ये मसूर डाळ तर असतेच, मसूर डाळीचा वापर करायचा, बाकी कोणतंच पीठ वापरायचं नाही, रवा नाही वापरायचा, बेसन नाही वापरायचा. मस्त असा कुरकुरीत डोसा तयार करायचा आणि सोबतच अशी भाजी आणि मस्त अशी चटपटीत चटणी किंवा ह्याला तुम्ही रायता सुद्धा बोलू शकता. तर मंडळी आजची ही रेसिपी कशी वाटली नक्की कळवा तुमची प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये. चला तर मंडळी अशाच नवनवीन रेसिपीसह पुन्हा भेटूया. धन्यवाद.